सार्थ श्री दासबोध दशक बारावा समास सहावा सृष्टीक्रम निरूपण. श्रीराम ब्रह्म निर्मळ निश्चळ शाश्वत सार अमळ विमळ अवकाश घन पोकळ गगना ऐसे. तयास करणे ना धरणे तयास जन्म ना मरणे तेथे जाणणे ना नेणणे शून्यातीत. ते रचे ना खचे ना ते होये ना जायेना मायातीत निरंजना पारची नाही. पुढे संकल्प उठिला षड्गुणेश्वर बोलिजे तयाला अर्धनारी नटेश्वराला बोलिजे ते. सर्वेश्वर सर्वज्ञ साक्षी द्रष्टा ज्ञानघन परेश परमात्मा जगजीवन मूळ पुरुष. ते मूळ माया बहुगुणी अधोमुखे गुणक्षोभिणी गुणत्रे तिजपासुनी निर्माण झाले. पुढे विष्णू झाला निर्माण जाणती कळा सत्वगुण जो करिता हे पाळण त्रैलोक्याचे. पुढे जाणीव नेणीव मिश्रित ब्रह्मा जाणावा नेमस्त तयाच्या गुणे उत्पत्ती होत भुवनत्रय. पुढे रुद्र तमोगुण सकळ संहाराचे कारण सकळ काही करते पण तेथेची आले. तेथून पुढे पंचभूते पावली पष्ट दशेते अष्टधा प्रकृतीचे स्वरूप ते मुळची आहे. निश्चळी झाले चळण तेची वायूचे लक्षण पंचभूते आणि त्रिगुण सूक्ष्म अष्टधा. आकाश म्हणजे अंतरात्मा प्रत्यय पहावा महिमा त्या आकाशापासून जन्मा वायो आला. तया वायूच्या दोन्ही झुळुका उष्ण शीतळ ऐका शीतळापासून तारा मयंका जन्म झाला. उष्णापासून रवी वन्ही विद्युल्लतादी करुणी शीतळ उष्ण मिळोनी तेज जाणावे. तया तेजापासून झाले आप आप आळून पृथ्वीचे रूप. पुढे औषधी अमुप निर्माण झाल्या. औषधीपासून नाना रस नाना बीज अन्नरस चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा वास भूमंडळी. ऐसी झाली सृष्टी रचना विचार आणला पाहिजे मना प्रत्यय विण अनुमाना पात्र होईजे. ऐसा झाला आकार येणेची न्याय संहार सारसार विचार यास बोलिजे. जे जे जेथून निर्माण झाले ते ते तेथेची निमाले येणेची न्याय संहारले महाप्रलयी. आद्य मध्य अवसान जे शाश्वत निरंजन तेथे लावावे अनुसंधान जाणते पुरुषी. होत जाते नाना रचना परिते काहीच तगेना. सारासार विचारणा या कारणे. द्रष्टा साक्षी अंतरात्मा सर्वत्र बोलती महिमा. परी हे सर्व साक्षिणी अवस्था मा प्रत्यये पहावी. मुळापासून शेवटवरी अवघी मायेची भरोवरी. नाना विद्या कला कुसरी तये मध्ये. जो उपाधीचा शेवट पावेल तयास भ्रमैसे वाटेल. जो उपाधीमध्ये अडकेल तयास काढिता कवण. विवेक प्रत्ययाची कामे कैसी घडतील अनुमान भ्रमे. सारासार विचाराचे न संभ्रमे पाविजे ब्रह्म. ब्रह्मांडीचे महाकारण ते मूळ माया जाण. अपूर्णास म्हणती ब्रह्मपूर्ण विवेकहीन. सृष्टीमध्ये बहुजन एक भोगिती नृपासन. एक विष्ठा टाकीती जाण प्रत्यक्ष आता. ऐसे उदंड लोक असती आपणास थोर म्हणती. परिते विवेकी जाणती सकळ काही. ऐसा आहे समाचार कारण पाहिजे विचार. बहुतांच्या बोले हा संसार नासू नये. पुस्तक ज्ञाने निश्चय धरणे तरी गुरु कास या करणे. या कारणे विवरणे आपुल्या प्रत्यय. जो बहुतांच्या बोले लागला तो नेमस्त जाणावा बुडाला. एक साहेब नसता कोणाला मुशारा मागावा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सृष्टीक्रम निरूपण नाम समास सहावा. श्रीराम श्रीराम श्रीराम.